नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, आजच्या या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत एक महत्त्वाच्या भरतीबद्दलची माहिती. ONGC महामंडळात ही भरती होत आहे. जवळपास 785 जागांसाठी मित्रांनो भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोणतीही एक्झाम नाही, थेट मुलाखत आहे. मात्र जो एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते खूप कठीण ठेवलेलं आहे. त्याचबरोबर SC, ST, PWD यांना कोणतीही फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे. नक्कीच आज आपण यामध्ये कोणकोणती पदे आहेत, काय क्वालिफिकेशन आहे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यानंतर तुम्ही यासाठी अप्लाय करण्यासाठी प्रयत्न करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर महाजॉब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जॉबचे सर्व नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे टोटल सांगितल्याप्रमाणे 785 जागांसाठी होत आहे, ज्यामध्ये पद क्रमांक 1 बघा AEEचं 550 जागा आहेत त्याच्या. त्यानंतर केमिस्टच्या टोटल 67 जागा आहेत, जिओलॉजिस्टच्या 67 जागा आहेत, जिओफिजिक्सच्या बघा 43 जागांसाठी भरती होत आहे, मटेरियल मॅनेजमेंट ऑफिसरच्या टोटल 33 जागा आहेत, प्रोग्रामिंग ऑफिसरच्या परत एकदा 33 जागांसाठी भरती होत आहे, ट्रान्सपोर्ट ऑफिसर 11 जागा आहेत. असे टोटल 785 जागांची भरती मित्रांनो ही होत आहे. जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. या नंबर ऑफ वॅकन्सी आहेत ते सर्वांसाठी आहेत. कॅटेगरी वाईज जाहिरात त्यांच्या जाहिरातीमध्ये त्यांनी डिटेलमध्ये दिलेले आहेत. ह्या सगळ्यांसाठी कॉमन मित्रांनो मी सांगत आहे. त्यानंतर बघा एज्युकेशन क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता किती पाहिजे तुम्हाला या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी. पद क्रमांक 1 साठी बघा 60 गुणांसह mechanical, petroleum, civil, electrical, electronics, telecom, ENTC किंवा इन्स्ट्रुमेंटेशन असेल तरी चालेल. Chemical, applied petroleum, industrial engineering पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असेल तरी चालेल. त्यानंतर बघा पद क्रमांक 2 साठी 60 गुणांसह MSc chemistry. पद क्रमांक 3 साठी बघा 60 गुणांसह जिओलॉजिस्ट पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य. पद क्रमांक 4 साठी बघा 60 गुणांसह पदव्युत्तर पदवी पाहिजे. पद क्रमांक 5 साठी बघा 60 गुणांसह इंजिनिअरिंग पदवी पाहिजे. पद क्रमांक 6 साठी बघा 60% अगेन गुणांसह कॉम्प्युटर इंजिनिअरिंग पदवी किंवा MCA किंवा समतुल्य असेल तरी चालेल. आणि पद क्रमांक 7 साठी बघा 7 गुण 60%सह मेकॅनिकल ॲटो इंजिनिअरिंगची पदवी तुमच्याकडे असायला पाहिजे. आणि महत्त्वाचे म्हणजे या सर्व पदांबरोबरच तुम्हाला गेटचा 2019 मध्ये एक पॉझिटिव्ह स्कोअर तुमच्याकडे असणे महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. ह्या एज्युकेशन क्वालिफिकेशन या सर्व पदांसाठी. त्यानंतर बघा मित्रांनो, वयाची अट काय आहेत या सर्व पदांसाठी. जे ओपन आहेत किंवा EWS मध्ये येतात त्यांना EE age limit except EE साठी बघा ड्रिलिंग सिमेंटिंगसाठी 30 वर्ष, फॉर AE साठी 28 वर्षापर्यंत त्यांनी एज रिलॅक्सेशन ठेवलेलं आहे. ओपनसाठी OBC साठी 33 वर्ष आहे. त्याचबरोबर AEE साठी बघा 31 वर्ष आहे. SC ST साठी 35 वर्ष, 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. अगेन इथं OBC साठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. PWD साठी बघा 40 वर्ष आहे, त्या ठिकाणी ॲप्लिकेबल नाही आहे. एक सर्व्हिसमॅन जर असाल तर तुम्ही 35 वर्षापर्यंत आहे AEE साठी एक्सेप्ट, आणि AEE मध्ये असणाऱ्यांसाठी बघा 33 वर्षापर्यंत आहे. डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असतील त्यांना अगेन रिलॅक्सेशन ग्रँटेड असणार आहे सर्व्हिस असेल त्याच्याप्रमाणे.
त्यानंतर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे सांगितल्याप्रमाणे ONGC अर्थात तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळात होत आहे. नोकरी ठिकाण जे असणार आहे ते देहरादूनमध्ये असणार आहे तुमचं. त्यानंतर मुलाखत असणार आहे तुमची थेट मुलाखत 10 जून 2019 पासून. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 25 एप्रिल 2019 पर्यंत. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे आणि ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे http://eapplicationonline.com या वेबसाईटवर. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही नक्कीच या पदांसाठी अप्लाय करू शकता. नक्कीच याबद्दल काही डाऊट असतील कमेंट करून विचारा मित्रांनो. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. जॉबच्या सर्व नोटिफिकेशन तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत मिळून जातील. धन्यवाद.